नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणात योग्य वेळी योग्य निर्णय घेणं अत्यंत आवश्यक असते. टायमिंग फार महत्त्वाचं असतं. टायमिंग चुकलं मग विमान चुकते, विमान हुकते. वर्ध्याच्या बाबतीत हेच घडलं आहे दत्ता मेघे आणि त्यांचे सुपुत्र सागर मेघे यांच्याबद्दल. 2014मध्ये सागर मेघे यांनी भाजपचं तिकीट घ्यावं असं दत्ता मेघेंनाही वाटत होतं, परंतु सागर मेघे यांच्या डोक्यात काही वेगळं होतं. म्हणजे त्यांचं इम्प्रेशन असं होतं की वर्ध्यामध्ये काँग्रेसची हवा आहे, कारण 2014च्या निवडणुकीआधी राहुल गांधींची सभा वर्ध्यात झाली होती आणि ती सभा जंगी झाली. त्यामुळे सागर मेघे या इम्प्रेशनमध्ये होते की आता वर्ध्यात काँग्रेसचा जोर आहे, काँग्रेसची हवा आहे. तिथेच सागर मेघे यांनी मार खाल्ला. म्हणजे नितीन गडकरींनी अखेरच्या रात्रीपर्यंत सागरसाठी तिकीट राखून ठेवलं होतं, पण सागरने एकदा फायनल सांगितलं की मला नको आहे, मी काँग्रेसकडून लढतोय. तिथे गडबड झाली आणि आपण पाहतोय गेल्या दोन निवडणुका वर्धा लोकसभा मतदारसंघात एक तेल लावलेला पैलवान कुस्ती खेळतोय, कुस्ती मारतोय, रामदास तडस. रामदास तडस यावेळी तिसऱ्यांदा भाजपकडून मैदानात उतरले आहेत. म्हणजे पहा, सागर आता तडस हॅट्रिक घेणार का? म्हणजे गेल्या 2014च्या निवडणुकीत त्यांची टक्कर सागर मेघेंशी झाली आणि त्या निवडणुकीत 2 लाखापेक्षा अधिक मतांनी तडस निवडून आले. 2019 म्हणजे गेल्या निवडणुकीत चारुलता टोकस त्यांच्या प्रतिस्पर्धी होत्या. चारुलता टोकस म्हणजे प्रभाराव यांच्या कन्या. टोकस यांना तडसांनी 1,87,000ने हरवलं. आणि आता पुन्हा इतिहास घडतो की हॅट्रिक होते की काही धक्का मिळतो भाजपला, अशी जोरदार चर्चा आहे वर्ध्यामध्ये. आणि तसं असताना म्हणजे राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते, म्हणजे भीष्म पितामह राजकारणाचे महाराष्ट्राच्या शरद पवार वर्ध्यामध्ये येत आहेत.
म्हणजे गंमत पहा की वर्धा मतदारसंघात ज्यावेळेला शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार म्हणून, म्हणजे महाआघाडीचे उमेदवार म्हणून अमर काळे उभे राहत आहेत आणि त्यांच्या निवडणूक प्रचाराचा श्री गणेशा 2 एप्रिल रोजी म्हणजे उद्या होतो आहे. त्यानिमित्ताने ते रॅली काढतायत. त्या रॅलीत सहभागी होण्यासाठी खुद्द शरद पवार येत आहेत. शरद पवारांच्या वडारवर वर्धा आल्या, त्यामुळे एकच चर्चेचा विषय आहे की शरद पवार बारामती सोडून वर्ध्यामध्ये येत आहेत आणि ते अमर काळेंच्या रॅलीमध्ये भाग घेण्यासाठी. शरद पवार कोणतेही बाण हवेत मारत नाहीत. त्यांना त्या वर्ध्यामध्ये अमर काळे यांच्या उमेदवारीमध्ये काही दम दिसतोय म्हणून ते इथे वर्ध्यात येत आहेत. म्हणजे विदर्भात या निवडणुकीच्या धामधूमीत पहिल्यांदा ते. त्यामुळे काय होणार वर्धामध्ये चर्चा सुरू झाली आहे. म्हणजे रामदास तडस हॅट्रिक घेणार का? रामदास तडस विरुद्ध अमर काळे ही फाईट कशी राहील? म्हणजे तडस हे भाजपचे तगडे उमेदवार, त्यामुळे भाजप म्हणून त्यांना जे काही फायदे आहेत ते मिळतीलच. जी काही भाजपची हवा आहे उरली सुरली असली नसली ती सर्व तडसांच्या मागे राहीलच. पण यावेळेला तडसांना काही अँटी इन्कम्बन्सीचा मार खावा लागणार आहे. गेली 10 वर्ष ते वर्ध्याचे खासदार आहेत. आता लोक विचारत आहेत 10 वर्षात आपण काय केलं? कारण मोदी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढत आहेत. मग आता विकास वर्ध्याचा काय झाला हा प्रश्न साहजिकच मतदारांच्या मनात येणं आवश्यक साहजिक आहे. त्याची उत्तरं आता तडसांना द्यावी लागतील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की यावेळेला अमर काळे आतापर्यंत वर्ध्याला गेल्या 2 निवडणुकात जे उमेदवार मिळाले म्हणजे विरोधी पक्षाला, ते बाहेरचे होते असं म्हणतात. म्हणजे बाहेरचे म्हणजे बाहेरचे, म्हणजे सागर मेघे नागपूरचे, चारुलता टोकस म्हणजे त्या दिल्लीत राहायच्या, इकडून लढायच्या वगैरे असं. आता पहिल्यांदा स्थानिक माणूस मिळालेला आहे. माजी आमदार आहे अमर काळे, स्थानिक आहे. आणि विशेष म्हणजे कुणबी समाजाला यावेळेला तिकीट गेला आहे. दत्ता मेघेनंतर कुणबी समाजाला प्रतिनिधित्व इकडे मिळालं नव्हतं वर्ध्यात. तो एक चर्चेचा विषय आहे. विशेष म्हणजे माजी मंत्री, ज्येष्ठ मंत्री महाआघाडी सरकारमधले अनिल देशमुख, अनिल देशमुख यांचे भाचे अमर काळे आहेत. अमर काळे अनिल बाबूंचे भाचे. याशिवाय यावेळचं राजकारण आणि निवडणुकीचं समीकरण थोडं वेगळं आहे. दलित आणि मुस्लिम समाज यावेळेला गठ्ठा गठ्ठा मताने काँग्रेससोबत, महाआघाडीसोबत जाईल असा अंदाज आहे. जे चित्र गेल्या दोन निवडणुकात नव्हतं. तर वर्धा मतदारसंघात जेवढे कुणबी आहेत तेवढेच तेली आहेत आणि तेली समाजाने इथे इतिहास घडवलेला आहे. म्हणजे रामचंद्र घंगारे मार्क्सवादी, रामचंद्र घंगारे तेली पण मार्क्सवादी. आता मार्क्सवादी तिथे वर्ध्यामध्ये फार कमी कार्यकर्ते असतील, कारण मार्क्स वर्धा म्हणजे हा गांधी जिल्हा. पण त्यावेळेला लोक फार आपल्या निष्ठेने वागायचे, त्यामुळे ज्यांनी एक पक्ष पकडला ते शेवटपर्यंत धरून ठेवायचं. त्यामुळे वर्ध्यात काही नसताना मार्क्सवाद्यांशी पक्षाशी प्रामाणिक राहिले रामचंद्र घंगारे. या रामचंद्र घंगारेंनी 1991मध्ये वसंतराव साठे म्हणजे बापूसाहेब साठे यांना हरवलं. यावर आज तुमचा विश्वास बसेल का? परंतु रामचंद्र घंगारे साधे कार्यकर्ते, तेली समाजाचा निष्ठावंत माणूस, बापूसाहेब साठेंना आसमान दाखवलं. तर वर्धा हा असा जिल्हा आहे म्हणजे हा धक्कादायक निकाल, धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध आहे. आणि यावेळी तर ते खरोखरी तेल लावलेले पैलवान रामदास तडस समोर आहेत आणि इकडे अमर काळे आहेत. तुम्हाला एक सांगतो की यावेळेला वर्ध्याची जागा घ्यायला काँग्रेस तयारच नव्हती, त्यामुळे ती मग काही वेगळ्या कारणाने अदलाबदली ती शरद पवारच्या गटाला मिळाली.
आणि आता अमर काळे ते काही इतिहास घडवायला किंवा धक्कातंत्र काय, कशी हवा राहील तुम्हाला? अमर काळे फाईट देऊ शकतील या पैलवानाला? म्हणजे वर्धा मतदारसंघात यावेळेला इतिहास घडणार का? धक्कातंत्र की ठरलेली कुस्ती? काय वाटते तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.